नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण तुम्हाला या चॅनलवर शेती संबंधित तसेच प्रत्येक पिकाची माहिती तसेच बाजारभावाची अपडेट व्हिडिओद्वारे मिळत राहील. त्यासाठी सबस्क्राईब करणं नक्कीच गरजेचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमीत कमी खर्चामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन हवं असेल तर तुम्ही आजच अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे. तुम्ही देखील या पद्धतीचा नक्कीच लाभ घेऊ शकता. तर अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हार्वेस्टिंगसाठी लवकर तयार होणाऱ्या मक्याच्या जाती कोणत्या आहेत, त्यांच्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, काही दिवसात खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे. यंदाच्या खरीप हंगामात मका, सोयाबीन, कापूस इत्यादी पिकांची लागवड केली जाणार आहे. यंदा पाऊस हवामान चांगला राहणार असा अंदाज नुकताच म्हणजे हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच आगामी खरीप हंगामासाठी शेतकरी मोठे उत्सुक पाहायला यावर्षी मिळत आहेत. त्यासाठी लवकर हार्वेस्टिंग होणाऱ्या मक्याच्या जाती कोणकोणत्या आहे ते आपण पुढील प्रमाणे बघूया. चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असल्याने यंदा मक्याची देखील लागवड वाढेल असा अंदाज आहे. मका लागवड वाढण्याचे कारण म्हणजे मक्याच्या बाजारभावात गेल्या 2 वर्षापासून सातत्याने तेजी बघायला आपल्याला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मक्याचा वापर इथेनॉलमध्ये देखील मोठ्या प्रमाणात होऊ लागला आहे. तर पोल्ट्रीसाठी देखील मक्याचा वापर वाढला आहे. तसेच पेंट बनवण्यासाठी देखील मक्याचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. तर हेच कारण आहे की मक्याचा भाव वाढण्याचं हे एकमेव कारण आहे. तर याच्यासाठीच मक्याला चांगल्या प्रकारे भाव मिळतोय. यामुळे मका उत्पादक शेतकऱ्यांना चांगले उत्पादन नक्कीच मिळत आहे. तर अशा परिस्थितीत आज आपण मक्याच्या काही सुधारित जाती आहेत, त्या कमी दिवसात हार्वेस्टिंग होणाऱ्या आहेत, तर आपण त्याबद्दल जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर मक्याची लागवड जर करायची असेल तर त्यासाठी चांगल्या जमिनीची निवड करणं महत्त्वाचं आहे. तर चांगली जमीन बघून आपण जर निवड करून तसेच तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन करून एकरी तुम्ही 55 ते 60 क्विंटल उत्पादन घेऊ शकता. बरेच शेतकऱ्यांनी अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन करून लागवड करून चांगल्या प्रकारे एकरी 55 ते 60 क्विंटल उत्पादन घेतलेलं आहे. तुम्ही देखील या पद्धतीचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप जर डाउनलोड केलं तर मक्या पिकाची सविस्तर माहिती त्या ॲपमध्ये दिलेली आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण लवकर हार्वेस्टिंग होणाऱ्या मक्याच्या जाती कोणत्या आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, मक्याची जी पहिली जात आहे ती म्हणजे पुसा संकर. मक्याची ही एक सुधारित जात असून आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात या जातीची शेती केली जात आहे. या जातीची लागवड पावसाळ्यात केली जाते. हे जे वाण आहे खरीप हंगामासाठी अनुकूल असल्याचं व्यक्त केलेलं आहे. तर हे जे वाण आहे हे चांगल्या प्रकारचं आहे. तर या जातीचे पीक पेरणीनंतर 70 ते 80 दिवसात परिपक्व होते. या जातीचा दाण्याचा रंग नारंगी पिवळा असतो आणि यापासून हेक्टरी 50 क्विंटलपर्यंतचे उत्पादन आपल्याला नक्कीच मिळतं. तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन जर केलं तर तुम्हाला नक्कीच 55 ते 60 क्विंटलचा अवरेज येऊ शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, मक्याची दुसरी जी जात आहे ती म्हणजे विवेक संकरित. मक्याचा हा देखील एक लोकप्रिय प्रकार आहे. या जातीच्या मक्याचे दाणे हे पिवळ्या रंगाचे असतात. या जातीपासून हेक्टरी 45 ते 50 क्विंटलपर्यंतचे उत्पादन आपल्याला मिळू शकते. तर ही जात लवकर वाढण्यासाठी म्हणजे हार्वेस्टिंगसाठी तयार होते. 70 ते 80 दिवसात या जातीचे पीक परिपक्व होते. तर तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने या जातीची जर लागवड केली तर नक्कीच तुम्हाला 50 ते 55 क्विंटलचा अवरेज येऊ शकतो. तर तिसरी जी जात आहे मक्याची तर ती आहे विवेक संकरित मका 27. तुम्हाला जी मी 2 नंबर जात दाखवली ती विवेक संकरित 21 आहे आणि ही जी जात आहे ही विवेक संकरित 27 आहे. तर या जातीचा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि या जे जातीचे म्हणजे दाण्यांचा जो रंग असतो हा पिवळ्या रंगाचे असतात आणि यापासून आपल्याला हेक्टरी 50 ते 55 क्विंटलपर्यंतचे उत्पादन नक्कीच मिळू शकते. तुम्ही जर ह्या पद्धतीने अमृत पॅटर्न पद्धतीने जर लागवड केली ह्या मक्याची तर तुम्हाला नक्कीच 60 ते 70 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मिळू शकते. तर ही जी जात आहे 70 ते 80 दिवसात या जातीचे पीक काढण्यासाठी तयार होते. शेतकरी मित्रांनो, मक्याची जी चौथी जात आहे ती म्हणजे महाराजा ही जात आहे. तर या मक्याचे जे दाणे असतात ते नारंगी रंगाचे असतात. ही जात अधिक उत्पादनासाठी ओळखली जाते. महाराजा या जातीपासून शेतकऱ्यांना विक्रमी उत्पादन म्हणजे मिळालेले आहे. तसेच याची मोठ्या प्रमाणात पेरणी केली जाते. तसेच सरासरी 70 ते 80 दिवसात या जातीचे पीक हार्वेस्टिंगसाठी तयार होते आणि यापासून हेक्टरी आपल्याला 60 ते 65 क्विंटल एवढे विक्रमी उत्पादन नक्कीच मिळू शकते. आणि तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने या जातीचं जर नियोजन जर केलं तर नक्कीच तुम्हाला 70 ते 75 क्विंटलपर्यंत उत्पादन नक्कीच मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पावसाळ्यात या जातीची निवड करू शकता आणि अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन करून नक्कीच रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेऊ शकता. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.